स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे या उद्देशानं आज होत असलेल्या या सर्व धर्मीय सर्व पक्षीय मूक मोर्चासाठी उपस्थित या महाराष्ट्रातून आलेले आमचे सर्व सन्माननीय मान्यवर, स्वर्गीय संतोष अण्णा यांचे सर्व कुटुंबीय आणि सर्व जाती धर्मातील सर्व माझे सर्व जा-, पक्षातील माझे सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींनो, सर्वप्रथम या ठिकाणी संतोष अण्णा यांना या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. निश्चितच आपण सर्व महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की विधानसभेचा हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व विधानसभेच्या सदस्यांनी, सर्व पक्षाच्या आमदारांनी त्या ठिकाणी एकमुखी मागणी घातलेली आहे. आदरणीय सुरेश अण्णांनी त्या ठिकाणी जे काही इतिवृत्त आपल्या सर्वांच्या समोर मांडलेलं आहे, सभागृहातल्या मुख्यमंत्र्यापासनं ते सर्व आमदार जे काही उपस्थित जवळपास नव्वद टक्के उ-, विधानसभेचे सदस्य त्या ठिकाणी उपस्थित होते. अत्यंत वेदनादायी मनोगत अण्णांनी त्या ठिकाणी व्यक्त केलं आणि जवळपास सर्वांच्या डोळ्यातून अश्रू येतील अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी आम्हा सर्वांना पाहायला मिळाली. सर्वांनी जाहीर पाठिंबा दिला आणि जे कोणी हे मारेकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी फाशी झाली पाहिजे असं सर्व एकमुखी ठराव आम्ही त्या ठिकाणी विधानसभेमध्ये घेतलेला आहे. आज, आज अनंत मूक मोर्चे या ठिकाणी निघत आहेत आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांची जनभावना ती तुमची जनभावना आहे, जी तुमची भावना आहे जेवढी तीव्र आहे त्यापेक्षा माझी या ठिकाणी तीव्र आहे, ती मी सगळ्यात त्या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. म्हणून मी तुमच्या सर्वांच्या वतीने आणि माझ्या वतीने राज्य सरकार, मुख्यमंत्री आहेत, आदरणीय दादा आहेत, सर्वांना नम्र विनंती करतो या प्रकरणामध्ये जे कोणी असतील पकडलेले आरोपी आणि राहिलेले आरोपी हे सर्व मॅटर या ठिकाणी फास्ट ट्रॅकवर चालवावं आणि या सर्व आरोपींना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी सर्वांच्या वतीने मागणी करतोय. आणि या प्रकरणाच्या मागे जे कोणी असेल, कोणीही मायचा लाल असेल, त्याची गय केली जाणार नाही अशा पद्धतीची मागणी तुमच्या सर्वांच्या वतीने मी राज्य सरकारकडे करतो. आणि निश्चितच स्वर्गीय संतोष अण्णा यांना या ठिकाणी न्याय मिळालाच पाहिजे. जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत ही आपली सर्व लढाई त्या ठिकाणी चालू राहील अशा पद्धतीची तुमच्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.